नमस्कार, माझे नाव तेजश्री सुभाष ढगे. माझ्या शाळेचे नाव श्रीमती आकासो प्रभावती गजाननराव गरुड माध्यमिक विद्यालय, बेटावद बुद्रुक आहे. बऱ्याच जणांना दहावीनंतर कोणता मार्ग निवडावा हा प्रश्न असतो. त्यात सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे तुमची आवड, गुण, स्किल किंवा भविष्यातील उद्दिष्टे. कन्फ्युजन असल्यास काय करावे हाही प्रश्न असतो. त्यात तुमच्या आवडीचे विषय ओळखा किंवा करिअर सल्लागाराचा सल्ला घ्या. ॲप्टिट्यूड टेस्ट द्या. त्यामुळे कुठे योग्य आहात हे कळते. माझा सल्ला. चार्ट बनवला.
हां, बस.
या चार्ट मी बनवलेल्या या चार्टनुसार सायन्स टू इयर्सचे जे कोर्सेस असतात त्यात सायन्समध्ये एम पी सी किंवा बाय पी सी, त्यानंतर लायब्ररी सायन्स, कॉमर्स किंवा आर्ट्स हे ऑप्शन्स असतात.
माझा सल्ला.
त्यानंतर अदर्समध्ये ब्युटी अँड कॉस्मेटॉलॉजी किंवा ज्वेलरी डिझायनिंग, न त्यानंतर फोटोग्राफी हे कोर्सेस असतात. त्यानंतर पॉलिटेक्निक हा तीन वर्षाचा कोर्स असतो. त्यात मेकॅनिकल किंवा computer science, automobile, electronics and communication असे बरेच ऑप्शन्स असतात. त्यानंतर I T I हा दोन वर्षाचा असतो. त्यात कम्प्युटर, मेकॅनिकल किंवा डिझेल, मरीन, इलेक्ट्रिशियन अँड प्लंबरचे हे कोर्सेस असतात. त्यानंतर पॅरामेडिकल. पॅरामेडिकल म्हणजे दवाखान्याच्या मदतीसंबंधित असलेले जे शॉर्ट कोर्स असतात ते. त्यात डी एल एम टी किंवा D O A, health inspector, नंतर सॅनिटरी इन्स्पेक्टर हे असतात. त्यानंतर शॉर्ट टर्म्समध्ये सहा महिन्याचे किंवा एक वर्षाचे कोर्स असतात. त्यात डी टी पी किंवा Tally, internet, graphics, animation, web designing किंवा सायबर सेक्युरिटीचे कोर्स असतात.